हिंदू नागरिकांवर हल्ला झालेला आहे. आपल्या देशातलं सरकार अपयशी ठरलेलं आहे. देशाचे प्रधानमंत्री, देशाचे गृहमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री हल्ल्यापासून अनभिज्ञ राहिले. खरं तर हे केंद्र सरकारचं अपयश आहे. सत्ताधारी वाचाळवीर आमच्या महाराष्ट्रात बोंबलत फिरतात, धर्माच्या नावावर राजकारण करून विष कालवण्याचं. माझी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला विनंती, जेवढे वाचाळवीर आहेत तेवढे तिकडे सीमेवर पाठवा देशाच्या संरक्षणासाठी. बघा, तोंड सुद्धा उघडणार नाहीत, घाबरून परत गावी येतील आणि गप्प बसतील. त्या पहलगाम या गावामध्ये ही सगळी पर्यटक मंडळी हॉटेल्स किंवा वेगळ्या वेगळ्या त्या पर्यटनाच्या ठिकाणी फिरतायत. ही त्यांच्यामध्ये घुसली, त्याला त्याचं नाव विचारलं, ह्यांनी पण नाव सांगितलं, तू हिंदू आहे का? होय. धाड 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 गोळ्या घातल्या. वाईट सगळ्यात गोष्ट काय, फिरायला गेले हो लोक. आता हिंदू असणं हा त्यांचा गुन्हा आहे का? राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे, आता खरा हिंदू खतरे में आहे. आज आमचे राज्यकर्ते जातीवरून त्या ठिकाणी विभागणी करतायत. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाती जातीमुळे वाद सुरू आहे, धर्माधर्मामुळे सुद्धा वाद सुरू आहे, आणि तिकडं भारताच्या सीमेलगतच्या प्रदेशामध्ये सुद्धा धर्म बघून विचारून गोळ्या घातल्या जात आहेत. आमचे आमदार, आमचे मंत्री डायरेक्ट ज्या धर्माच्या नावाने टोकाचं बोलतात, आणि जो धर्म सगळीकडे वैश्विक आहे व त्यांची लोक आमच्या हिंदूंना कसं ठरवून मारतात हे कुणाच्या लक्षात येतंय का? मित्रांनो, सर्वांना नमस्कार, सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या देशामध्ये फार भयानक घटना घडलेली आहे. आपल्या देशातल्या हिंदू नागरिकांवर हल्ला झालेला आहे. आपल्या देशातलं सरकार अपयशी ठरलेलं आहे. देशाचे प्रधानमंत्री, देशाचे गृहमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री हल्ल्यापासून अनभिज्ञ राहिले. खरं तर हे केंद्र सरकारचं अपयश आहे की चार चार अतिरेकी पोलिसांच्या कपड्याच्या वेशामध्ये जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी जिथं पर्यटक त्या ठिकाणी फिरायला आले त्यांच्यात घुसून त्यांना त्यांची जात धर्म विचारून अर्थात धर्मावर त्या ठिकाणी बोट ठेवून त्यांनी सत्तावीस लोकांचा पहलगाम या गावामध्ये जीव घेतला. खरं तर सर्वप्रथम मी भारतीय म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, जे आपले भारतीय नागरिक शहीद झाले. दुर्दैवाने महाराष्ट्रातले दोन पर्यटक त्या शहीद होण्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी आहेत आणि एक जगदाळे नावाचे म्हणजे सोबत गेलेल्या लोकांना कशा पद्धतीनं अमानुष पद्धतीनं मारलं हे अत्यंत दुर्दैवी, वेदनादायी आणि देशाचं भ्रमण करणाऱ्या किंवा पर्यटक म्हणून सगळीकडे फिरणाऱ्या लोकांना ही खरंच देशांतर्गत धोक्याची घंटा आहे का? किती दुर्दैवी घटना आहे याच्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची, आपल्याला बोलायचंय. भारताच्या सीमेवर आपल्या देशाचे सैनिक आपल्या देशाचं रक्षण करतात असं ऐकलं, असं पाहिलं, असं आजपर्यंत आपण ते सगळं कानावर पडतं. परंतु ज्यांच्या घरातला सैनिक, ज्यांचा मुलगा आहे, नवरा आहे, वडील आहे, जो या देशाच्या सेवेसाठी सीमेवर लढतो, तो सर्वस्व त्याचं बहाल करतो देशाच्या संरक्षणासाठी. आज त्या सगळ्या सैनिकांवर किती मोठी जबाबदारी आहे. आणि दुसऱ्या बाजूला उन्हाळ्याचे सीझन सुरू आहे. बरेच पर्यटक सहा सहा महिने अगोदर बुकिंग करून जम्मू काश्मीर किंवा देशाच्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी फिरतायत, फिरायला जातायत. आणि मला माहिती आहे, मी फेब्रुवारी महिन्यातच हिमाचल प्रदेशला गेलो होतो. तिथल्या डोंगर रांगामध्ये, तिथल्या घनदाट जंगलामध्ये सुरुवातीला पर्यटक म्हणून आपल्याला त्या नियोजित ठिकाणापर्यंत घेऊन जातात पर्यंत, परंतु तिथं राहण्याची व्यवस्था अशा दुर्गम भागामध्ये असते, तसे डोंगर, तसा निसर्ग आपण कधीच पाहिलेला नसतो. जे पर्यटक आता तिकडे गेलेले आहेत, काही पर्यटक काही दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी जाऊन आले, काही भविष्यात जातील, त्यांचं बुकिंग सुद्धा झालेलं आहे. पण दुर्दैवाची घटना आणि दुर्दैवी गोष्ट इतकी भयानक घडली. आताच माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की महाराष्ट्रातले दोन त्या ठिकाणी पर्यटक आहेत, ते दहशतवादी चार त्यांच्या जवळ आले, वेगळ्या वेगळ्या टोळीनं ते फिरतायत. आता सगळीकडं ह्या सगळ्या माध्यमांवर याच चर्चा सुरू आहेत, पण एकही माध्यम म्हणायला तयार नाही हे सरकारचं अपयश आहे. अतिरेकी घुसखोरी करू कसं काय शकतो? याचा अर्थ आमची जी तिथली यंत्रणा आहे, इतक्या दिवस हल्लेच झाले नाही म्हणून गाफील राहिली की काय? मी आतापर्यंत जेवढी काही चर्चा केली ही सगळी आपण तुम्ही आम्ही चर्चा करतो, परंतु जे आपल्या गावात शहरात जी प्रकरणं सुरू आहेत तेच त्या भारताच्या सीमेवर सुद्धा सुरू आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. ही गोष्ट लक्षात घ्या म्हणून मी आपल्या समोर आलोय. आज आमचे राज्यकर्तेच धर्मावरून चर्चा करतायत, आज आमचे राज्यकर्ते जातीवरून त्या ठिकाणी विभागणी करतायत. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाती जातीमुळे वाद सुरू आहे, धर्माधर्मामुळे सुद्धा वाद सुरू आहे आणि तिकडं भारताच्या सीमेलगतच्या प्रदेशामध्ये सुद्धा धर्म बघून विचारून गोळ्या घातल्या जात आहेत. एका स्त्रीचा फोटो मगाशी मी पाहिला, तिच्या घरातला अर्थात तिचा नवरा, तिचा कुटुंब प्रमुख, तिचं सर्वस्व, त्याला ते अतिरेकी अतिरेकी जवळ घेत आहेत त्या पहलगाम या गावामध्ये. ही सगळी पर्यटक मंडळी हॉटेल्स किंवा वेगळ्या वेगळ्या त्या पर्यटनाच्या ठिकाणी फिरतायत. ही त्यांच्यामध्ये घुसली, त्याला त्याचं नाव विचारलं, ह्यांनी पण नाव सांगितलं, तू हिंदू आहे का? होय. धाड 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 गोळ्या घातल्या. इतका बेरहमपणा आला कुठून त्या अतिरेक्यांमध्ये? कारण आमच्या मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रात काय चाललंय, कर्नाटकमध्ये काय चाललंय, तामिळनाडूत काय चाललंय, आंध्र प्रदेशमध्ये काय चालू आहे, तिकडं पंजाब, हरियाणा, झारखंडमध्ये काय चालू आहे, सगळ्यात महत्वाचं मुंबई असेल किंवा दिल्लीमध्ये असेल तिथं काय चाललंय, याची सगळी इत्थंभूत बातमी मीडियाच्या माध्यमातून या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचते. आमचे आमदार, आमचे मंत्री डायरेक्ट ज्या धर्माच्या नावाने टोकाचं बोलतात आणि जो धर्म सगळीकडे वैश्विक आहे व त्यांची लोक आमच्या हिंदूंना कसं ठरवून मारतात हे कुणाच्या लक्षात येतंय का? वाईट सगळ्यात गोष्ट काय, फिरायला गेले हो लोक. आता हिंदू असणं हा त्यांचा गुन्हा आहे का? राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे, आता खरा हिंदू खतरे में आहे. तो जर कुठं बाहेर गेला, शहराच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या, देशाच्या, मी कुठं बाहेर फिरायला गेलो आणि मला माझं नाव विचारलं आणि धर्म, कदाचित नावावरून धर्म सुद्धा कळतो, तर मला किती धोका आहे. हे आपल्या विश्वगुरूंचं यश आहे की अपयश आहे?
काय करतात गुप्तचर यंत्रणा, काय करतो गृह विभाग? आमच्या राज्याच्याच परिस्थितीवरून देशाच्या परिस्थितीचा अभ्यास केलाच पाहिजे. देशांतर्गत सुद्धा शत्रू इतके भयानक आहेत हे मणिपूर घटनेमध्ये आम्ही पाहिलंय, पण आमचे नेते फिरकले नाहीत तिकडे, हे सुद्धा वास्तव आहे. अहो तिकडेच काय, परवा नागपूरमध्ये सुद्धा असंच धर्माच्या नावावर झालं. सगळीकडे धर्माच्या नावावर एकमेकांना टार्गेट केलं जातंय, पण सामान्य माणूस भरडला जातोय, हे मला तुम्हाला सांगायचंय. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत, लहानपणापासून पूर्ण शिक्षण करेपर्यंत कधी जातीचा प्रश्न चर्चेचा सुद्धा आला नाही. ज्यावेळेस सोयरीक जुळवायची असते त्यावेळेसच फक्त जातीचा आणि अंतर्गत कनेक्शन येतो, किंवा घरातल्या कुणाचं लग्न असेल किंवा फार फार तर जातीच्या पक्ष संघटनेमध्ये जर काम करत असेल तर ते तोपर्यंत आपण सज्ञान झालेलो असतो. आता फिरायला गेल्यानंतर, घर सोडल्यानंतर ज्यावेळेस आपण परराज्यात जातो, परलोकांच्या संपर्कात असतो, कधी भाजी मार्केटमध्ये, कधी फळ मार्केटमध्ये, कधी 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 रेल्वे स्टेशनच्या बाहेर कॅन्टीनवाला किंवा हॉटेलवाला, आपण त्याला कधी जात धर्म विचारतो का, तू कोण आहे, तरच आपण खरेदी करायचं, असं काही असतं का? कुणाच्याही हात हातचं किंवा कुणीही विकायलेलं आपण सर्रास खातो. आज त्याची सुद्धा दहशत आली आहे, लक्षात घ्या. मोने नावाचा पर्यटक किंवा पाटील नावाचे पर्यटक, जगदाळे नावाचे पर्यटक हे फिरायला गेले, तिघही हिंदू आहेत, कदाचित जाती सुद्धा वेगळ्या असतील. महाराष्ट्रात आणि गावात आलं की जातीमध्ये प्रवेश करावा लागतो आणि गावाच्या बाहेर पडलं की धर्मावर चालू शकतं, मग ते देशभर. आज त्यांना त्यांचा धर्म वाचवायला आला नाही आणि जात सुद्धा वाचवायला आली नाही. धर्म विचारून त्यांना गोळ्या घालण्यात आला. याच्यापेक्षा काय दुर्दैवी असू शकतं? शिवाजी महाराजांच्या समोर बसलोय, ज्या राज्यात आणि ज्या देशामध्ये धर्माचं राजकारण कधी झालं नाही, आता धर्माचा जितका उन्माद होतोय तितकंच आमच्या धर्मातल्या लोकांना आता दहशतीखाली राहावं लागतं, हे मला सांगायचंय. मुख्यमंत्री सांगत होते आणि मुख्यमंत्र्याचं प्रधानमंत्र्यांचं कर्तव्य या देशातल्या नागरिकांना आधार देण्याचं, पण असं जर कोणी हल्ले करत असतील तर त्याच्या मुसक्या सुद्धा आवळल्या जातील, अजिबात त्यांना सुट्टी दिली जाणार नाही. सरकार तेवढं सक्षम आहे. ज्या कॉन्फिडन्समध्ये मुख्यमंत्री बोलत होते, महाराष्ट्रातल्या लोकांना तरी आधार पडला असेल.
परंतु जे गाफील राहिले आणि ज्यांनी तशी संरक्षणाकडं फार काळजी घेतली नसेल असं मी ठामपणे सांगू शकतो. कारण ज्या पद्धतीनं सत्तावीस लोक याच भारतातले मारले, महाराष्ट्रातले दोन आहेत, तिसरा वाचलाय, तो जखमी आहे, किरकोळ आहे, गंभीर आहे, सांगू शकत नाही. कर्नाटक मधले जास्त आहेत, तामिळनाडू मधले आहेत. आणि आताच ए एन आयच्या बातम्यावरून जाहीर स्टेटमेंट आहे आणि देशाचे सन्माननीय गृहमंत्री सुद्धा काही तासांनी, काही वेळाने किंवा उद्या समजा कधी पोहोचतील मला माहित नाही, परंतु ते स्वतः प्रत्यक्ष त्या गावामध्ये सुद्धा त्या ठिकाणाला भेट देणार आहेत अशी माहिती मिळते. लोकांचा जीव गेला, लोक मारली गेली. मी आत्ताच एक आपल्या समोर लाईव्ह यायच्या अगोदर एका पर्यटकाची काही सेकंदाची व्हिडिओ पाहिली. हल्ला सुरू आहे, गोळीबार सुरू आहे, आवाज येतोय, परमात्मा का ही अभी आशीर्वाद होगा तो ही बचेंगे, नहीं तो कुछ खैर नहीं. म्हणजे आता ज्याने व्हिडिओ काढलाय तो नंतर जिवंत असेल की नाही, तो त्याच्या गावात पोहोचेपर्यंत त्याच्या जीवात जीव नसेल. सगळे खासदार त्या त्या राज्यातले, आपल्या महाराष्ट्रातले सुद्धा प्रयत्न करतायत जे अडकलेत, कारण पनवेलचं ते पाटील कुटुंबातल्या एक जणाला गोळ्या लागल्यात. इतके निर्दयी असतात का हो हे दलिंदर घाणेरडे, ते म्हणजे ते अतिरेकीही तसले, ते नक्षलवादीही तसले. खरं तर पोलिसांनी ना ह्यांना म्हणजे यांचे विचार सुद्धा केला नाही पाहिजे, जाहीर गोळ्या घातल्या पाहिजेत, ह्यांचं लांगुल चालन पण केलं नाही पाहिजे. देशाचे आमचे तिथं सेवा देणारे सैनिक सुरक्षित नाहीत, सीमा भागातले नागरिक सुरक्षित नाहीत, फिरायला गेलेले पर्यटक सुरक्षित नाहीत, पण विश्वगुरु मात्र आम्हाला मोठ्या मोठ्या वल्गना करतात. आज केंद्र सरकारचं फेल्युअर आहे हे लक्षात घ्या, बाकी चर्चा होत राहील. पठाणकोटला हल्ला झाला होता, आता पहलगामला झाला, तिकडे कशा कशा पद्धतीचा होता किंवा वारंवार सीमेवर असे हल्ले होतातच.
आणि आता फारशा बातम्या सीमेवरच्या हल्ल्याच्या दाखवल्या जात नाहीत किंवा दाख पाहायला मिळत नाहीत, पण आता एकदम सत्तावीसचा आकडा आहे मृतांचा. म्हणजे आता कुणाला प्रार्थना करायची? केंद्र सरकारलाच प्रार्थना करावी लागेल, आकडा वाढू नये. कारण जे मारले जातील किंवा मारले गेलेले आहेत किंवा जे दहशतीत आहेत, मुलाबाळांसोबत आहेत, बायका लेकरांसोबत आहेत, प्रत्येकाचं बुकिंग किंवा प्रत्येक जण मित्रपरिवारासोबत, सहकुटुंब किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं फिरायला जातो. आज कुटुंबातला एक मारला किंवा अख्खं कुटुंब मारलं, किती भयानक आहे. काही जणांचे आई वडील फिरायला गेलेत, काही जणांचे नवीन लग्न झालेत म्हणून नवरा बायको फिरायला गेले थंड हवेच्या ठिकाणी, घातल्या गोळ्या तिथं. थंड हवेच्या ठिकाणी मुलाहिजा पाळायला नाही, लक्षात घ्या. थंड हवेच्या ठिकाणी स्वतःला उसंत द्यायला गेले का जीव मुठीत घेऊन आता पळत सुटले, हा संशोधनाचा विषय. कुणाच्या आयुष्यात काय होईल सांगता येत नाही, परंतु ज्या घटना नशिबाला येतात आणि हे दुर्दैवी घटना आहेत. तुम्ही काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियाच्या बाहेर जे बोटिंग असतं त्याच्यामध्ये पर्यटक होते. एक लांबून स्पीड बोट बोट आली आणि जे चाळीस पन्नास पर्यटकाची क्षमता असणारी बोट, एकशे दहाच्या वर पर्यटक होते, जाऊन त्याच्यावरती बोट आदळली त्या नौदलाची. त्याच्यातलेही दोघं तिघ जण गेले आणि या बोटीतले सुद्धा पाण्यामध्ये बुडून माणसं मेली. दुर्घटना आहे, नाव काय देणार, पण सामान्य माणसाचा जीव गेला, याला काय उत्तर आहे? दहशतवादी किंवा हे अतिरेकी हरामखोर साले देशात घुसणार होते किंवा तिथं काय करणार होते? कुठे आहे आमची केंद्रीय यंत्रणा? त्यांना काय अपडेट नव्हते का? अख्खं केंद्र सरकारच ईडी, सीबीआय आणि वेगळ्या वेगळ्या यंत्रणेतून फक्त विरोधी पक्षातल्या नेत्यांना छळण्यात मशगूल आहे, देशाच्या संरक्षणात नाही, असं म्हणायचं का? म्हणून घ्यायचं का? काय विचार करावा, काही कल्पना येत नाही. कारण मला काय एवढा राग आला, जी महिला आपल्या नवऱ्याच्या प्रेता शेजारी बसून रडते, विव्हळते, याचना करते, मागणी करते, माझ्या नवऱ्याला वाचवा, माझा नवरा मारला जातोय, मारला गेला, आता उद्ध्वस्त झाले. तीन टप्प्यातलं तिचं ते रडणं आयुष्य नाही ऐकू शकत कानावर. शेवटी माणसं आहेत आपण. आमचे वेगळ्या वेगळ्या पक्षातले नेते, आता दोन भाऊ सुद्धा परदेशात तिकडे फिरायला गेले, रशियामध्ये गेलेत असं कळालं, किंवा कुठं असतील जे काय फिरायला गेले असतील. वाईट परिस्थिती आहे ना, बाहेर काय परिस्थिती आहे आणि इथं काय. म्हणजे त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना हुरहुर लागणार, कार्यकर्त्यांना, नेत्यांना, आमदारांना, खासदारांना, सरकारला, तुम्हा आम्हाला, आपल्या पक्षाच्या असो नसो, हे बघा कुणीही असो, कुणावरही वाईट वेळ येऊ नये. प्रचंड वाईट आपला शत्रू जरी असला, मी अंतर्गत बोलतोय, बाहेरचे सोडा, बाहेरचे शत्रू आपल्याला रोज दुःख देत आहेत. अंतर्गत जी लोक आहेत जे वेगळ्या वेगळ्या विचारांनी किंवा वेगळ्या वेगळ्या पक्षाने विभागले गेलेले, त्यांच्या सुद्धा आयुष्यात वाईट दिवस येऊ नये, असे प्रसंग येऊ नये, ह्या मताचा मी आहे. मला काय त्या मीडियातल्या लोकांसारखं किंवा फार चांगली लोक बोलतात तसं बोलता कदाचित येत नाही, पण माझ्या वेदना ज्या आहेत, मी बिंबीच्या देठापासून प्रामाणिकपणे हा मुद्दा याच्यासाठी मांडतोय. काय चूक आहे लोकांची, नागरिकांची, सामान्य व्यक्तीची. आता बातमी त्या सुप्रिया सुळेंची ऐकली मी की त्यांनी सुद्धा त्या पनवेलच्या त्या कुटुंबाला ज्या मुलीचे वडील मारले गेले त्यांना फोन केला, म्हणे आम्ही तिथून आणण्याची व्यवस्था करू, जे उर्वरित सगळे आहेत ते. सत्ताधारी सगळे करणार आहेत, विरोधातले सुद्धा करतीलच. नेटवर्क संपर्क असतो, कार्यकर्ते पोचतात, कदाचित तेवढा आधार पण मिळेल. पण जे देशाच्या बाहेर गेले असतील आणि तशी वाईट परिस्थिती आली असेल तर काय करायचं? आमच्या देशातले आमच्या राज्यकर्ते गाफील राहिले का कडेकोट बंदोबस्तात सुद्धा अतिरेकी घुसले, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. परंतु मला एवढंच सांगायचंय, मला काय राजकारण करायचं नाही, तसं बोलायचं नाही, तेवढा मोठा मी नाही. मला जे काय अभ्यास असेल किंवा माहिती असेल किंवा मी घेतली असेल किंवा वाचनातून मिळाली असेल, आपल्या देशाला नेहमी धोक्याची घंटा जी जी व्यवस्था वाजवायला लावते, आता प्रधानमंत्र्यांनी किंवा देशाच्या सुरक्षा यंत्रणेने ऍक्शन मोडवर येऊन ह्यांना वेळीच जाब विचारला पाहिजे. जे सत्ताधारी वाचाळवीर आमच्या महाराष्ट्रात बोंबलत फिरतात, धर्माच्या नावावर राजकारण करून विष कालवण्याचं, माझी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला विनंती, जेवढे वाचाळवीर आहेत तेवढे तिकडे सीमेवर पाठवा देशाच्या संरक्षणासाठी. बघा, तोंड सुद्धा उघडणार नाहीत, घाबरून परत गावी येतील आणि गप्प बसतील. मला फक्त त्या सगळ्यांची कीव येते म्हणून मी आपल्या समोर आलो, एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. देशातल्या प्रत्येक नागरिकाचं संरक्षण झालं पाहिजे. सरकार ते सक्षमपणे करेल, कारण तशी यंत्रणा आहे. परंतु सरकारची नियत फक्त धर्माच्या नावावर राजकारण करायचे आहे का सगळ्यांना सोबत घेऊन करायचे आहे, ह्याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे, म्हणून मी बोललोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. फक्त शेअर करा म्हणजे लोकांना कळेल. धन्यवाद.